बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक लिपिक पदासाठी अठराशे सेहेचाळीस जागांची भरती निघाली आहे. या पदासाठी पहिल्याच प्रयत्नात दहावी उत्तीर्ण असण्याची अट बी एम सीने घातली होती. या जाचक अटीविरुद्ध राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्यासह अनेक दिग्गजांनी याविरोधात आवाज उठवला. त्यानंतर आता बी एम सी प्रशासनाला जाग आली आहे. त्यांनी भरती प्रक्रियेतील अर्ज करण्याची मुदत संपल्यानंतर बी एम सीने एक परिपत्रक काढून सर्वच उमेदवारांना आनंदाची बातमी दिली आहे. या भरतीसाठी आता प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण ही अट रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे राज्यभरातील लाखो तरुणांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. बी एम सीकडून आता सुधारित क्रायटेरियासह नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल. येत्या पंधरा दिवसांच्या आत भरती प्रक्रिया पुन्हा सुरू होणार असल्याची माहिती मुंबई महानगरपालिका प्रशासनाने दिली. तसेच अर्ज केलेल्या उमेदवारांनी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही, त्यांचे अर्ज पुढील भरती प्रक्रियेत ग्राह्य धरले जातील असंही महानगरपालिका प्रशासनाने स्पष्ट केलं आहे. या भरतीसाठी वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन अर्ज भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. त्यातील प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण ही अट रद्द करण्याची मागणी विविध स्तरातून करण्यात आली होती. त्यावर सकारात्मक निर्णय घेत आता नव्याने जाहिरात प्रसिद्ध करून येत्या पंधरा दिवसाच्या आत भरती प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. बी एम सीकडून सदर शैक्षणिक क्रायटेरियामध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याची प्रशासकीय कारवाई सुरू करण्यात आली आहे. सुधारित शैक्षणिक क्रायटेरिया निश्चित करून कार्यकारी सहाय्यक पद भरतीची जाहिरात नव्याने आणि लवकरात लवकर प्रसिद्ध केली जाईल. जाहिरात प्रसिद्ध होऊन गेल्या येत्या पंधरा दिवसांच्या आत ही भरती प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाणार आहे. महानगरपालिका प्रशासनाच्या या निर्णयामुळे लाखो तरुणांना दिलासा मिळाला आहे. त्यामुळे त्यांना या भरती प्रक्रियेत आता सहभागी होण्याची संधी मिळेल आणि त्यांच्या स्वप्नातली सरकारी नोकरी त्यांना मिळेल. सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांनी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही, त्यांचे अर्ज पुढील भरती प्रक्रियेत ग्राह्य धरले जातील असंही सांगण्यात आलंय.